तुम्हाला
काय त्रास आहे, चलता येईना आम्हाला रस्त्यानं, दुनियाचा त्रास, देवाला जाता येईना गेले, गुडघ्या इतकं चिखल होऊ आलंय, बंदाड आहे नुसता, लेकरं बिमार पडलाले तर आम्ही बिमार पडलाल्या, लई त्रास होऊ लागला. इकडे बघायला कोणी तयार नाहीत. किती जणाला घरला घंटा गाडी 8 रोजाला येते, 15 दिवसाला येते. मनात आलं तर डुकरं मेल तर हातानं नेऊन टाकले आम्ही
डुकराला.
डुकराला एवढं वास उठलं, लेकरं बिमार पडले.
हे घनश्यामनगर देगलूर इथली ही अवस्था आहे. तर नगरपालिकेनं इकडं लक्ष द्यावं ही विनंती की इकडं पाऊस वगैरे पडल्यानंतर पावसाळ्यामध्ये खूप त्रास होते सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना. आणि इकडं कसं हे बाय घाणीमध्ये सगळं आणि डुकरं वगैरे वाईट जनावरं फिरतात, खराब होते. घंटागाडी 3-4 दिवसाला एकदा येते, रोज रोज येत नाही. आणि कचरा कुठं फेकणार? आणि सगळीकडे पाणी साचून सगळीकडे हे होतं आहे, सगळे लेकरं लहान सोडून बिमार पडतायत, म्हाताऱ्या माणसांना बाहेर निघता येत नाही. आणि पावसाळ्यामध्ये ही सगळी अशीच हाल आहे. आता 5 वर्ष झालं आमचा रस्ता असाच आहे. माझं घर इथं 10 वर्ष झालं आहे तरी इथं रस्ता बिलकुल व्हायला तयार नाही. तरी आता नगरपालिकेने इकडं लक्ष देणं गरजेचं आहे. सगळ्या पूर्ण ह्या एरियाचाच हा प्रश्न मोठा आहे. हे बघा, हे घाण अशी साचते इकडं. हे घाणी पूर्ण घरचं इकडं नाल्या झालेलं नसल्यामुळं सगळ्यांच्या घरच्या सगळा सांडपाणी वगैरे सगळं असंच सोडलं जातं. मग हे डुकरं जमावतात, हे मेल्यानंतर पुन्हा घंटागाडी न्यायलासुद्धा येत नाही. आमच्या नागरिकांना नेऊन फेकून द्यायला लागते. हे त्यांना बोलवलं तर म्हणतात येऊ आज येऊ उद्या येऊ, काय करणार? नगरपालिकेनं जरा इकडं लक्ष द्या, विनंती.
हां, घंटागाडी 8 दिवसाला येते. पुन्हा रस्ते खराब आहेत, आम्हाला हिंडायला फिरायला ताप आणि साप निघतात, पूर्ण घरापर्यंत येतात. छोटे छोटे लेकरं आहेत, संध्याकाळी फिरायला ते येईना.
तुमचं नाव माझे?
माझं नाव सीमाताई संजय रामपुरे.
इकडे राहता का तुम्ही?
हा, इथंच राहता, गौंडगावचे आम्ही पण इथंच राहता. आम्ही आता 7-8 वर्ष झालं हाव इथं. रोज अशीच हो हेच रस्ता खराब, सगळं साप पूर्ण घरापर्यंत येऊ लागलेत.
11 वर्ष झालं घर आहे.
हां, हां,
11 वर्ष झालं इथं घर आहे. 5-6 वर्ष तर आम्ही फक्त पायी चला एवढं मुरून टाकून घेऊन चालल्या इकडं, पण इकडं कोणी बघायला तयार नाही. आता आजूबाजूचे सगळे मोठमोठे रस्ते कॉन्क्रीटचे रस्ते झालेत. इकडं पहिलं सुरुवात इथं स्वतःच टाकल्या. गेल्या वर्षी नगरपालिकेने गेल्या वर्षी इथं मुरमाचा रस्ता केलाय. ड्रेनेज सिस्टीम तर बिलकुल नाही. आता हे हे काय हाल आहे हो का? घरातलं सांडपाणी सोडल्यावर डायरेक्ट सरळ सरळ हे सांडपाणी आता सगळ्यांच्या घरांची हेच अवस्था आहे. नाली नाही, चंबर नाही. इथलं चंबर खराब झाला म्हणून बोलवलं तर त्यांनी म्हणतात घरातलंच पाणी, तुमचंच पाईपातलं पाणी नीट जात नाही म्हणून. ह्या सरांना पण असंच म्हणले नगरपालिकेची माणसं येऊन.
हॅलो सर, इथल्या दुर्गंधीमुळं आम्ही खूप सारे इश्यूज फेस करत आहोत, जेणेकरून इथून डास वगैरे आणि खूप सारे जनावरं जे येत आहेत इथे या नालीमध्ये आणि तिथे ते मृत्युमुखी पावत आहेत. त्यामुळं त्या जे काही दुर्गंधी पसरत आहे त्याचा पण आम्हाला प्रॉब्लेम झेलावा लागत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते नीट नसल्यामुळं लेकरं सगळे लहान लहान आहेत, त्यांना स्कूलला जाण्यासाठी प्रॉब्लेम होत आहे किंवा आम्हाला पण कोणत्या कुठल्या गोष्टी आणण्यासाठी आता घरी घरगुती जे काही वस्तू रेग्युलरली यूज करायच्या वस्तू जे आहेत ते आणण्यासाठी पण आम्ही प्रॉब्लेम फेस करत आहोत. तर माझी एक विनंती आहे गव्हर्मेंटला की तुम्ही आमच्या या समस्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या या समस्या रिझॉल्व्ह करावं.
व्यंकटेश्वरानगर, घनश्यामनगर येथील रस्त्याची खूपच भयानक दुरावस्था आहे. लेकराला शाळेला जायला व्हॅन येत नाही, घंटागाडी येत नाही. रस्त्यावर इथं दररोज सापं राहतात. आम्हाला दररोज ये जा करायला खूप त्रास होत आहे. आम्ही वारंवार नगरपालिकेला आदरणीय CO साहेबांना निवेदन बऱ्याच वेळेस दिल्या, आमदार साहेबांना दिल्या एक वेळेस निवेदन, तरी कोणी आमच्या भागाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. इथं आता <clears throat> आम्हाला राहणं म्हणजे एक एक जोखीमीचं होऊन गेले, चालणं फिरणं जोखीमीचं होऊन गेले. आता आम्ही तर राहावं, पावसाळ्याच्या दिवसात कसं राहावं? तुम्ही रस्त्याची दुरवस्था बघू शकता. आमच्या गल्लीमध्ये इच्छापूर्ती महादेव मंदिर असून तिथे भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. लहान लहान लेकरांना शाळा त्यांची मिस होते, कारण व्हॅन शाळेची आमचं कॉलनी शाळेपासून दूर असल्यामुळं व्हॅनशिवाय आम्हाला पर्याय नाही. मग व्हॅन फसल्यामुळं लेकरांची शाळा मिस होते, त्यांना त्यांचे शिक्षक त्यांचे थांबवतात. आम्हाला हे दररोजचा त्रास असून आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात मुरुम तरी टाकून देण्यात यावे असं आम्ही प्रशासनाला बऱ्याच वेळेस आम्ही निवेदन दिल्या. लाईटचे खंबे नाहीत, रस्ते नाही, नाली नाही. याच्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन आम्हाला चालता फिरता यावं एवढी आमची व्यवस्था करून द्यायला पाहिजे.
मला त्रास होते आमच्या लेकरायला. इथं खूप सापं निघू लागलेत. रस्त्याचं काहीच व्यवस्था नाही इथं. मुरुम तरी टाकून द्या आम्हाला. खूपच त्रास होऊ लागला आमच्या लेकरायला. घंटागाडी पण येत नाही इकडं.
घंटागाडी येत नाही.
घंटागाडी येत नाही. खूप कचऱ्याचं ते त्रास होऊ लागला आम्हाला सगळ्यांनाच इथं.
नगरपालिकेत आम्ही बोललं तर त्यांनी म्हणतात की तुमच्या ते घंटागाडी चिखलात फसते म्हणून येत नाही.
हो. हां, चिखलात फसते म्हणून गाडी पण येत नाही इकडं. सगळं आम्हाला इकडं त्रास, खूप त्रास होऊ लागले.
आम्ही आदरणीय CO साहेबांना वारंवार आम्ही निवेदन दिलेले आहोत. त्यांनी म्हणतात रस्ता मंजूर आहे, पण होते कधी रस्ता?
आम्हाला साप निघाले आहेत छोटे छोटे, सगळं लेकरं बाळं भिवू लागलेत. कसं करावं? रोडा नाही तर थोडे प्लीज करून द्या थोडं. हां, जायला तकलीफ होऊ लागले. घंटेच्या गाडी येणं गेले. परवाच साप, दोन साप मध्येच आले. काय
शाळेत जाण्यासाठी मुलांना पाऊस पडले की खूपच त्रास व्हायला लागले. छोटे छोटे मुलं आहेत, शाळेला जाता वेळेस व्हॅन यायला अडचण होत आहे. बाईकवर सोडण्यासाठी सुद्धा पालकांना त्रास होत आहे. इतकी दुरावस्था झाली आहे की ग्रामीण भागात देखील एवढी घाण अवस्था नाही आहे. जो ग्रामीण भाग सोडून आम्ही शहरामध्ये आलो की आम्हाला काही सुविधा भेटतील किंवा काही आम्हाला लेकरांची प्रगती होईल, शिक्षणासाठी सोय होईल, या सगळे विचार करून आम्ही इथं आलात तर ग्रामीण भागापेक्षा बी दुरावस्था इथं आहे. एक एकदा वाटतं की हे सिटीचं हे राहणं, सिटीतले हे असलं परिसर पाहून परत अजून ग्रामीण भागात जावं अशी आमची सर्वांची इच्छा वाटते. जवळपास 2 वर्ष, 2-3 वर्षापासून सगळे घरी इथं असतात आणि आहेत आणि त्या घरामधल्या लोकांना मार्केटमध्ये जाण्यासाठी किंवा मुलांना शाळेत पाठवण्यासाठी, मुलाला शाळेत दररोज जाण्यासाठी खूपच त्रास होत आहे. सगळ्यांकडं आमची हे तक्रार मांडतानाही सगळेजण असे आमदार, खासदार, नगरपालिका, जे जे ज्यांना जे जे रस्त्यांचे किंवा जनतेचे जे जे सोय करण्यासाठी अधिकार दिले आहेत त्यांना, त्यांनी तर बिलकुल यांच्याकडे लक्ष देत नाहीत. आणि शेवटी करावं तरी काय यासाठी हेच सुचत नाही आम्हाला. जेणेकरून त्वरित आमच्या सगळ्या परिसरांच्या लोकांना व शाळेतल्या लहान लहान मुलांना जायची जेवढी जे काही झाली आहे तेवढी सोय करून द्यावी अशी आमची इच्छा आहे. एवढे बोलून माझे शब्द संपवतो.
व्यंकटेश्वरा नगर आणि घनश्याम नगरमधील रहिवासी असून आज आपण पाहता की हा जो रस्ता आहे, इथं सर्वजण एक 20-25 वर्षापासून वस्ती झालेली आहे आणि सर्वीकडे या भागामध्ये रस्ते झालेले आहेत, पण या व्यंकटेश्वरा आणि घनश्याम नगरमध्येच रस्ता झालेला नाही. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर सर्वीकडे या रिकाम्या प्लॉटमध्ये तळं साचलेलं तुम्ही पाहू शकता. माझ्या मागे सुद्धा आहे, पुढं सुद्धा आहे, माझ्या घराच्या बाजूला सुद्धा आहे आणि सर्वीकडं बाजूच्या प्लॉटमध्येच नाही तर रस्त्यावर सुद्धा छोटे छोटे डबके साचल्यासारखं तुम्हाला जाणीव होऊन जाईल. आणि यामध्ये जर कोणाला या साचलेल्या पाण्यातून जे डेंग्यूचे मच्छर वगैरे आहेत, डेंग्यू होण्याची भीती खूप वाढलेली आहे. आणि जर कोणाला डेंग्यू झाला, मलेरिया झाला तर याला प्रशासन जबाबदार आहे काय? प्रशासन याला काय उत्तर देईल? तर मी हालातचे जे संपादक आहेत त्यांचे मी धन्यवाद मानेन की त्यांनी या जे काही प्रश्न आमचे आहेत ते मार्गी लावण्यासाठी इथं येऊन त्यांनी न्यूज कव्हरेज करण्याचं धाडस दाखवलं आणि न्यूज कव्हर करत आहेत. मी हालात या न्यूज चॅनलला धन्यवाद म्हणतो. माझी प्रशासनास विनंती आहे की त्यांनी हा रस्ता आम्हाला जो CC road आहे, सर्वीकडे CC road झालेला आहे, तर या आमच्या या भागात सुद्धा CC road करून आम्हाला सोय करून द्यावी ही विनंती आहे. कारण 3-4 वेळेस येऊन बऱ्याच जणांनी इथला मोजमाप घेऊन गेलेले आहे. जे मेन रस्ता आहे या व्यंकटेश्वर आणि घनश्याम नगरचा आणि जे मधले रस्ते आहेत त्याचं सुद्धा मोजमाप घेऊन गेलेले, पण रस्ता गेला नेमका कुठं हा 3-4 वर्षापासून रोज दरवर्षी येतात आणि मोजणी करून जातात, पण रस्ता काय होत नाही नेमका काय. तर आम्ही नगरपालिकेला खूप वेळेस निवेदन दिलेले आहे, ते निवेदनाला कचऱ्याची पेटी दाखवलेली आहे कदाचित, कारण कोणीच येत नाही आणि इकडं कोणाचंही लक्ष नाही. तर प्रशासनात आमची निवेदनाचे भरपूर असे कॉप्याज आहेत आमच्याकडे, एक 7-8 वेळेस आमचं निवेदन दिलेलं आहे आणि तरीसुद्धा प्रशासन इकडं लक्ष घालत नाही.
निवेदनाचे काप्याच काप्या जमा करून.
का आम्ही का देगलूरचे रहिवासी नाही आहेत का, का आम्ही देगलूरमध्ये राहत नाही का, हा प्रश्न आम्हाला इथं पडलेला आहे. कारण बऱ्याच वेळेस पाहतो आपण आता हा रामपूर रोडला ज्या ठिकाणी वस्ती नाही त्या ठिकाणी रस्ता आहे, पण ज्या ठिकाणी रस्ता म्हणजे वस्ती आहे त्या ठिकाणीच रस्ता नाही काय. तर प्रशासनास विनंती आहे की हा जो आमचा भाग आहे जो दुर्लक्षित राहिलेला आहे नगरपालिकेकडून प्रशासनाकडून, तर त्यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर इथं CC रस्ता करून आम्हाला जाण्या येण्याची सोय करावी. आणि जे की आता म्हणजे मुलांना सुद्धा फिरणं खूप अवघड झालेलं आहे इथं, सर्वीकडं पाणी साचल्यामुळं रात्री इकडं साप या रस्त्यावरून त्या रस्त्यात जातात, या पाण्यामध्ये डबक्यामध्ये साप खेळत असतात. जर काही लहान मुलांना काही धोका झाला, मोठ्यांना काही धोका झाला तर याला जबाबदार कोण आहे असं मला प्रशासनाला विचारायचं. धन्यवाद.
हे कशाचा रस्ता होय बापू? रस्ता लई खराब झालाय.
रस्ता, चिखल पाणी याला
लेकराला वेळ होऊ लागली शाळेला जायला.
काय
रात्रीच्या वेळेस यायची परेशानी होऊ लागली.
साप ते रस्त्यावर पाण्यामध्ये आहेत, साप
साप ते पाण्यात पवू लागलेत. कसं चलाव आता?
खड्ड्यातच रस्ता आहे, रस्त्यात खड्डे नाहीत इकडं,
हा,
पाणी, चिखल पाणी.
खड्ड्यात रस्ता आहे सारा, खड्ड्यातच रस्ता आहे,
हा, चिखल पाणी ते सारं.
गाव सोडून जायसारखं झालंय आता हे.
नाल्या नको, कोणतं काही
सगळीकडं तळच तळस
नाली नको,
नको, काय नको.
काहीच
साचलेलं आहे म्हणा.
काही नको,
रस्त्याची सोयच नाही इकडं, लई
हा,
कोणचीच सोय नाही.
खराब रस्ता आहे.
आजूबाजूला सोय झाली पण आमच्याकडे सोय झाली नाही.
सगळीकडे रस्ते झालेत, हे एकच गल्ली आहे जे
चिखल
हा,
रस्ता झालेला नाही.
चिखल पाणी, साप,
आमच्याच गल्लीत जास्त घर आहेत पण आमच्याच गलीला रोड नाही.
लेकरा बाळाला थोडं त्रास होऊ लागला का?
लाईट नको, काही नको.
जिथं घरं नाहीत तिथं रस्ते आहेत, पण इथं घरं असून रस्ते नाहीत.
हा
बोला तुम्ही.
घर
ना आ इथं येऊन 20-25 वर्ष झालं.
25 वर्ष झालं पण रस्ता नाही घरला.
नाही, रस्ता नाही, चिखल
काय करावं या घरला?
आणखी कुठं शेतात राहिल्यासारखं वाटू लागलं मला.
चिखल पाणी.
हा, आजूबाजूने रस्ता झालाय पण आमच्याकडे झाला नाही.
हा, चिखल. हा,
सगळीकडे तळस तळस साचलेला आहे.
चिखल पाणी, लेकरायला इंचू किडा.
लेकरायला येऊच देईना झाले संध्याकाळच्या वेळेस 6ला.
हा, आठ
रात्री फिरणं म्हणजे जीव धोक्यात घेऊन घालून फिरणं होय, कारण रस्त्यात साप राहतात.
दररोज साप हिंडालेत रस्त्याला ह्या.
बेमार झालं तर सुद्धा ऑटो जायला येईना आले.
हा.
दवाखान्याला जावं म्हणजे ऑटोमध्ये येईना, कोणी बिमार आजारी पडलं तर हातात उचलून न्यावं लागतं.
ऑटो येईना आले, काय येईना आले. हा.
खेडेगावात तर सोय आहे, पण ह्या गलीला सोय नाही.
चिखलाला बघून गाडीच येईना
आता इथं
देगलूरमध्ये राहता असं थोडंही जाणीव होत नाही तुम्हाला.
म्हणाले, तिकडं कोणी आणना गेलेत गाडी.
हा, लेकरं घरात बसून घ्यावं लागलाय आम्हाला.
बेमार झालं तर उचलून न्यावं लागलाले.
खेड्यातलं पेशंट लवकर येते दवाखान्याला, पण इथून जाणं अवघड आहे.
जाणं या झालंय झालंय, काय करावं आता?
खूप त्रास होला रस्त्याचं.
पाण्याचा त्रास आहे.
लेकरं शाळेला जायना चाललेत भिवून.
हं. चिखल पाणी पाऊस.
पाऊस पडला तर घरातून निघणं अवघड झालंय घरातून.
हं. चिखल पाणी.
Audio Jungle.